विश्व हिंदू क्रांती संघटनेतर्फे आज ऑगस्ट पंचवीस रोजी नवी मुंबईत भगवान विष्णूच्या वराह अवताराच्या जयंतीनिमित्त भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आणि हिंदू रक्षक म्हणून ओळखले जाणारे नितेश राणे यांनी उपस्थिती लावली. हा कार्यक्रम शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. मात्र वराह जयंतीच्या आयोजनावरून काही अल्पसंख्याक संघटनांनी नाराजी व्यक्त केल्याचे समजते.
त्या दिवशी वराह जयंती आज आम्ही मोठ्या उत्साहाने जल्लोषामध्ये सगळीकडे साजरा होत आहे. आमच्या हिंदू धर्मामध्ये वराहाला विष्णूचा तिसरा अवतार म्हणून आम्ही मानतो आणि म्हणूनच आमच्या सनातन धर्मामध्ये वराह जयंतीला एक महत्व, वेगळं महत्व आहे आणि सगळे आम्ही हिंदू म्हणून आज सगळेजण एकत्र येऊन ही जयंती साजरा करतो. त्यांच्या ईद आणि मोहरममध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही. त्यांच्या सणासुदीमध्ये कुठलाही हिंदू कधीही हस्तक्षेप करताना दिसत नाही की तुम्ही असंच साजरं करा, गायीच्या कत्तल करू नका, हा दुसऱ्या प्राण्यांना त्रास देऊ नका, हिंदूंना डिवचू नका, हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या तोडू नका, अशा गोष्टी ते लोक, आम्ही लोक त्याच्या कधी हस्तक्षेप करत नाही. मग आम्ही आमच्या सनातन धर्माच्या संदर्भात अगर आम्ही वराह जयंती अगर साजरा करत असू ना, तर कोणालाही मिरची लागण्याची गरज नाही. आणि मिरची लागत असेल ना तर पाकिस्तानची वन वे तिकीट काढून देतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.